मंगल परिणय ग्रुप लातूरच्या वतीनं तेरा एप्रिल रोजी बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून मंगल परिणय ग्रुप लातूरच्या वतीनं तेरा एप्रिल रोजी सात रस्ता परिसरातील इरण्णा उपलब्ध मंगल कार्यालय इथं बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून आर पी आयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे हे उद्घाटक असणार आहेत. अध्यक्ष अनिल गायकवाड, उपाध्यक्ष हरिभाऊ कोनाळीकर यांच्यासह मारुती कांबळे, पी आर शिंदे, प्रभाकर कांबळे, रमाकांत घोडके आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती असेल अशी माहिती द्वारकाप्रसाद उपलब्ध यांनी दिली.
मंगल परिणय ग्रुप लातूर यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकतीस एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापुरातील सात रस्ता येथील इरण्णा उपलब्ध मंगल कार्यालय येथे दिनांक तेरा एप्रिल रोजी भव्य बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले आहे. तर अध्यक्षस्थानी अनिल गायकवाड आणि उपाध्यक्षस्थानी हरिभाऊ कोनाळीकर असतील. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश अध्यक्ष श्री राजाभाऊ सरवदे हे असणार आहेत.